नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये missing numbers आपण आपल्याला शोधायचे आणि त्यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो की रिक्त संख्या शोधा. असे क्वेश्चन्स खूप सारे स्पर्धा परीक्षेला येत असतात, त्यामुळे आपल्याला याची तयारी भरपूर करायला पाहिजे. बघा, आता इथे मी काही म्हणजे संख्या घेतलेल्या आहेत, एक चार्ट आहे आणि इथे संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, पण इथं क्वेश्चन मार्क दिलेला आहे आपल्याला आणि इथं नेमकी संख्या कोणती येते आपल्याला ती शोधायची आहे. भरपूर सारे यावर क्वेश्चन्स असतात. तर बघा, आपण एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे आणि अशी म्हणजे असा जर क्वेश्चन आला तर उत्तरे कशी काढायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, जर तत्पूर्वी चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून मिळेल. बघा, आता हा चार्ट घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अठ्ठावीस, त्रेसष्ट, चौऱ्याण्णव, आठ, अठरा, पंच्याहत्तर, सहा आणि नऊ, तर इथं संख्या कोणती येईल ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, जेव्हा असा क्वेश्चन आपल्याला येतो तेव्हा एक तरी पहिल्यांदा आडव्या पद्धतीने आडव्या पद्धतीने संख्या मोजून बघायच्या. म्हणजे याचा याची याची बेरीज करून बघा एवढं उत्तर येतंय का, याची याची बेरीज करा एवढं उत्तर येतंय का, याची याची बेरीज करा एवढं उत्तर येतंय का. किंवा जर असं आडव्या पद्धतीने नाही आलं तर उभ्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. तुम्ही अठ्ठावीस आणि आठ मोजू शकता किंवा काही काही वेळेला वर्ग सुद्धा दिलेला असतो, त्या संख्येचा वर्ग पण असतो आणि पुढे त्याचं काय असतं की आपल्याला त्या त्याप्रमाणे आपल्याला काढायचं असतं. तर बघा, आता इथं आपल्याला पहिल्यांदा आपण आडव्या पद्धतीने उत्तर शोधून बघूया कसं येतंय. आता इथं अठ्ठावीस आहे, त्रेसष्ट आहे, आपण यांची ऍडिशन करून बघूया. अठ्ठावीस आणि त्रेसष्ट, अठ्ठावीस प्लस त्रेसष्ट, बघा आठ आणि तीन होतात अकरा, अकराशे एक हातचाला एक, सहा सात आठ नऊ, एक्क्याण्णव ह्याचं उत्तर आलेलं आहे. पण इथं तर आहे चौऱ्याण्णव. आपण यामध्ये प्लस तीन करून बघू, उत्तर चौऱ्याण्णव येतं. पण आता पहिल्यांदा आपण जी प्रोसेस केलेली आहे तीच आपल्याला खाली करायची आहे आणि खाली पण जेव्हा आपण यांची ऍडिशन करतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला प्लस तीन मिळवायचे, उत्तर हे येते का बघायचं. जर हे उत्तर येत नसेल तर आपल्याला ही ट्रिक इथे लागू पडत नाही. बघा, आता आठ आणि अठरा यांच्या पहिला बेरीज करायची आहे. बघा, तर यांची बेरीज किती येणार आहे, सव्वीस येणार आहे. त्यामध्ये आपण प्लस थ्री करू, उत्तर येणार आहे एकोणतीस. म्हणजेच इथं पंच्याहत्तर आहे, आपलं उत्तर पंच्याहत्तर यायला पाहिजे होतं, पण याला ही ट्रिक लागू होत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण आडव्या पद्धतीने करून बघितलं, उत्तर आपलं बरोबर आलेलं नाही. आता आपण उभ्या पद्धतीने करून बघू आपलं उत्तर बरोबर येते का. आता आपण उभ्या पद्धतीने करून बघूया. बघा, आता इथं अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस प्लस आपल्याला काय करायचंय, आठ त्यामध्ये मिळवायचं आहे. आठ आणि आठ सोळाशे सहा हाताला एक छत्तीस होतात. तर बघा इथं खाली सहा आहे म्हणजे छत्तीस ही म्हणजे छत्तीस या संख्येचं, छत्तीस ही संख्या काय आहे, वर्ग संख्या आहे. तर आपल्याला छत्तीसचं वर्गमूळ काढायचं आहे. तर छत्तीसचं वर्गमूळ किती येतं, सहा येतं. बघा आपण उभ्या पद्धतीने बघतोय कारण आपल्याला आडव्या पद्धतीने आपलं उत्तर बरोबर आलेलं नाहीये, त्यामुळे आपण उभ्या पद्धतीने उत्तर बघतोय. अठ्ठावीस मध्ये आपल्याला आठ मिळवलं आपण, उत्तर छत्तीस आलं. छत्तीस या संख्येचं वर्गमूळ आहे सहा, इथं सहा आहे. आता आपण दुसरं बघून म्हणजे दुसरं करून बघूया. त्रेसष्ट प्लस इथं अठरा करायचंय आपल्याला. आठ आणि तीन झाले अकरा, अकराशे एक हाताला एक, सहा सात आणि एक आठ, उत्तर आपल्याला एक्क्याऐंशी. म्हणजे एक्क्याऐंशीचं वर्गमूळ काढायचंय आपल्याला आणि एक्क्याऐंशीचं वर्गमूळ आहे नऊ, म्हणजे ही ट्रिक इथे आपल्याला लागू पडणार आहे. आता आपण या प्रकारे याचंही उत्तर आपण काढू शकतो. आता चौऱ्याण्णव आणि पंच्याहत्तर यांचं आपल्याला ऍडिशन करायचे. बघा चौऱ्याण्णव प्लस पंच्याहत्तर करायचे आपल्याला. बघा आता पाच आणि चार झाले नऊ आणि नऊ आणि सात किती होतात, सोळा होतात, म्हणजे एकशे एकोणसत्तर. आणि एकशे एकोणसत्तर च वर्गमूळ काय आहे तर तेरा आहे. एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ काय आहे, तेरा आहे. म्हणजेच क्वेश्चन मार्कच्या जागी संख्या येणार आहे तेरा. अशा प्रकारे तुम्ही या प्रकारचं कोणतंही तुम्हाला गणित येऊ दे, मिसिंग नंबर येऊ दे, तर तुम्ही अशा प्रकारे ट्रिक वापरायची त्याला. पहिल्यांदा आडव्या पद्धतीने करून बघा उत्तर येते का, जर नसेल तर उभ्या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुमचं उत्तर सापडणार आहे. पण त्यासाठी आपल्याला थोडं काय करायचं असतं की थोडा आपल्याला डोक्याचा वापर करावा लागतो आपल्याला, मग आपलं उत्तर आपल्याला नक्कीच शोधता येतं. आता बघा आपण म्हणजे दुसरा एखादा क्वेश्चन बघूया आपण. बघा आता आपण इथे एक वेगळं एक्झाम्पल घेतलेलं आहे. एक सर्कल आखलेला आहे आपण, सर्कलमध्ये काही संख्या दिलेल्या आहेत व इथं आठ आहे, चौसष्ट आहे आणि दोनशे सोळा आहे. तर इथं आपल्याला क्वेश्चन मार्क दिला, इथं संख्या कोणती येते आपल्याला शोधावी लागेल. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे की पहिल्यांदा आपण या संख्या या संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहेत का ते आपल्याला पहिल्यांदा शोधून काढायचं आहे. तर बघा आता आठ ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे का, तर नाहीये, म्हणजे आठचं वर्गमूळ काहीच नाहीये. आता चौसष्टचं वर्गमूळ आपण काढून बघू. चौसष्टचं वर्गमूळ आहे आठ आणि दोनशे सोळाचं वर्गमूळ आहे का बघा, दोनशे सोळाचं ही वर्गमूळ आपण काढू शकत नाही कारण दोनशे सोळा ही संख्या कोणत्याही संख्येचा वर्ग नाहीये, त्यामुळे इथं आपल्याला ही ट्रिक लागू पडत नाही. आता इथं आपल्याला काहीतरी दुसरी आयडिया शोधावी लागणार आहे आपल्याला, कारण वर्ग तर नाहीये, आणि वर्गमूळ ही नाहीये, म्हणजे या प्रकारे आपल्याला उत्तर काढता येत नाही. मग आता आपल्याला वर्ग काढता येत नाही तर आपण घन काढता येतात का बघूया. म्हणजे या दिलेल्या ज्या संख्या आहेत या संख्या कोणत्या संख्येचा घन आहे ते आपण शोधून काढू शकतो. आता आठ ही संख्या बघा, आठ ही संख्या कोणत्या संख्येचा घन आहे तर दोनचा घन आठ आहे. चौसष्ट ही संख्या कोणत्या संख्येचा घन आहे तर चारचा घन चौसष्ट आहे. दोनशे सोळाचं घनमूळ किती असेल बघा, सहा असेल, म्हणजे सहाचा घन, सहाचा घन काय आहे दोनशे सोळा आहे. बघा आता इथं आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. इथं दोन आहे, इथं चार आहे आणि इथं सहा आहे. म्हणजे या ज्या संख्या आहेत त्या दोनच्या पटीतील संख्या घेतलेल्या आहेत. म्हणजे या संख्येचं घनमूळ आहे दोन, या संख्येचं घनमूळ आहे चार, या संख्येचं घनमूळ आहे सहा. तर या संख्येचं घनमूळ किती असू शकतं, म्हणजे इथं कोणती संख्या येऊ शकते की बघा इथं दोन आहे, इथं चार आहे आणि इथं सहा आहे. या संख्या दोनच्या पटीतील आहेत, म्हणजेच इथं आपल्याला आठचा घन काढावा लागेल आणि आठचा घन आहे पाचशे बारा. क्वेश्चन मार्क आपण कट करू, त्या जागी आपण लिहू शकतो पाचशे बारा. आठचा घनमूळ आहे, सॉरी आठचा घन आहे पाचशे बारा. बघा अशा प्रकारे आपण उत्तरे शोधू शकतो. बघा आपण एकदम सोप्या प्रकारे बघितलं, म्हणजे इथं दोन आहे, इथं चार आहे, इथं सहा आहे, इथंच नक्कीच आठ येणार आहे, कारण या सगळ्या संख्या दोनच्या पटीतील आहेत. अशा प्रकारे आपण उत्तर शोधून काढलेलं आहे. तुम्हालाही असे कोणतेही क्वेश्चन येऊ देत, तुम्ही पहिल्यांदा ती संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे का बघा, जर नसेल तर संख्यांची बेरीज करून बघा, तसंही नसेल तर वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून तुम्ही उत्तरे काढू शकता. तुम्हाला जर हेही नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. बघा आता इथं आपण आणखीन एक चार्ट घेतलेला आहे. यामध्ये संख्या आहेत पाच, सहा, बारा, चार, तीन, चार, दोन, तीन. इथं क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे इथं संख्या कोणती येते ते आपल्याला काढायचंय. इथं अठरा, सत्तावीस आणि शहाण्णव. तर बघा आता हे सगळं दिल्यानंतर आपल्याला एकदम कळत नाही की बाबा इथं कोणती संख्या येऊ शकते. तर तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं होतं सुरुवातीला की पहिल्यांदा आपण आडव्या पद्धतीने करून बघायचं, जर नसेल आपण तसं येत तर नंतर आपण उभ्या पद्धतीने काहीतरी म्हणजे पद्धत वापरून आपण ते उत्तर शोधायचं आहे. आता पहिल्यांदा पाच आणि सहाचा आपण काय करू, बेरीज करूया. पाच आणि सहा किती होता तर अकरा होता, तर इथं इथं उत्तर आहे बारा. आपण अकरा मध्ये प्लस वन करू, बारा आलेला आहे. आता आपण खालचं जेव्हा करतो तेव्हा इथं सुद्धा आपण जेव्हा उत्तर काढतो दोन्ही संख्यांचं तेव्हा त्यामध्ये ते प्लस ते प्लस वन जे आहे ते आपल्याला त्यात ऍड करायचं आणि उत्तर आपल्याला इकडची संख्या यायला पाहिजे. जर येत नसेल तेवढं उत्तर तर ती पद्धत आपल्याला लागू होत नाही. आता चार आणि तीन किती होतात, चार आणि तीन होतात सात, सात आणि इथं मग संख्या आहे चार. इथं आपण एक ऍड केलं होतं, यामध्ये आपण एक ऍड केलं तर इथं संख्या येणार आहे आठ. म्हणजेच इथं ही पद्धत लागू होत नाही, आडव्या प्रकारे लागू होत नाही. तर आता आपण काय करूया, उभ्या प्रकारे करून बघूया. आता आपण काय करूया, उभ्या पद्धतीने करून बघूया. बघा आता इथं संख्या आहे पाच आणि चार यांचं आपण ऍडिशन करू. Five plus four is equal to nine आले. आता इथं काय करायचं आहे, खाली उत्तर आपलं आहे इथं अठरा. आपण काय करू, उत्तर आपलं नऊ आले. जेव्हा यांची ऍडिशन आपण केली तेव्हा उत्तर आपलं नऊ आलं. त्याला आपण हे जे दोन आहे ते गुणिले दोन करू, तर नऊ दोन्ही होतात अठरा. ही संख्या आपलं उत्तर आलेलं आहे. आता इथंही आपण तीच ट्रिक वापरूया. सहा आणि तीन किती होतात, नऊ होतात. आणि नऊचा गुणाकार या संख्येशी करायचा आहे, उत्तर हे येतंय का बघायचं आपल्याला. नऊचा गुणाकार तीनशी करू आपण, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजेच इथं ही ट्रिक आपल्याला लागू पडणार आहे. आपण अशा प्रकारे याचंही उत्तर शोधू शकतो. आता बारा आणि चार किती होतात, Twelve plus four is equal to sixteen, म्हणजेच आपलं उत्तर सोळा आलेलं आहे. आता इथं आहे शहाण्णव, इथं आहे शहाण्णव, तर शहाण्णव उत्तर येण्यासाठी सोळाचा पाढा आपल्याला कितीपर्यंत म्हणला पाहिजे, शहाण्णव उत्तर यायसाठी सोळाचा पाढा आपल्याला शहाण्णव येईपर्यंत म्हणायचा आहे. सोळा सख्ख शहाण्णव आलेलं आहे, म्हणजेच सहाही संख्या इथं येणार आहे. बघा अशा प्रकारे आपण उत्तरे काढू शकतो एकदम सोप्या प्रकारे. तुम्ही पहिल्यांदा आडव्या प्रकारे काढून बघा, जर नसेल येत तर उभ्या पद्धतीने काढून बघा, नक्कीच तुम्हाला तुमचं उत्तर सापडणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मिसिंग नंबर जे असतात, रिक्त संख्या शोधायची असते, ती कशा प्रकारे शोधायची असते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर बघा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा कसा वाटला आणि आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.